हल्ला करणाऱ्या त्या तिघांवर कारवाई करा, फोटोग्राफर विकास मंच आक्रमक. साक्री तालुक्यातील इच्छापूर गावातील तिघांनी सुटेपाडा येथील फोटोग्राफर पंकज पाटील याच्यावर हल्ला करत लाथाबुक्क्याने मारहाण केली. हल्ला करणाऱ्या तिघांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी फोटोग्राफर विकास मंचने केली. या संदर्भात अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्याकडे तक्रार दाखल करण्यात आली. तीन वर्षापूर्वीचे फोटो अल्बम देऊन टाक, अन्यथा तुझा पाटा पाडतो असं म्हणत सुट्रेपाड्याच्या पंकज दिलीप पाटील या फोटोग्राफरला जबर मारहाण करण्यात आल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी फोटोग्राफर विकास मंचने जिल्हा पोलीस प्रशासनाकडे धाव घेतली. हल्लेखोरांवर कडक कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. साक्री तालुक्यातील इच्छापूर येथील प्रवीण रमेश थोरात, वामन गोरख थोरात आणि आकाश शिवा थोरात यांनी अक्कलपाडा येथे फोटो अल्बमचे काम करण्यासाठी गेलेल्या पंकज पाटील याला बाजूला घेऊन जात तीन वर्षापूर्वीचे फोटो अल्बम देऊन टाक अशी दमदाटी करत सांगितले. यावर फोटोग्राफर पंकज पाटील याने पेमेंट न मिळाल्याने फोटो अल्बम देण्यास नकार देताच या तिघांनी मिळून शिवीगाळ करत पंकज पाटील या फोटोग्राफरला जबर मारहाण केल्याप्रकरणी हल्लेखोरांविरोधात कडक कारवाई करा अशी मागणी करीत फोटोग्राफर संघटना चांगलीच आक्रमक झाली. ब्युरो रिपोर्ट साक्री, सहसंपादक अनिल बोराडे.
मी फोटोग्राफर हा व्यवसाय करत असून चोवीस तारखेला मी अक्कलपाडा येथे हळद शूट करत असताना मी दोन हजार एकवीस साली इच्छापूर येथील प्रवीण रमेश थोरात यांचं लग्नाचा कार्यक्रमाचे फोटोग्राफी व व्हिडिओग्राफी केली होती. तर त्यांना मी सतत फोटो अल्बम घेऊन जाण्यासाठी वारंवार पैसे मागत होतो व त्यांना अल्बम घेऊन जाऊन माझे पैसे द्या आणि अल्बम घेऊन जा असं सांगत असताना ते वारंवार मला टाळाटाळ करत असत. त्यांनी प चोवीस तारखेला मला तिथं बोलून व बाजूला बोलून घेतलं आणि मारहाण केलेली. तर सदर त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी व माझं झालेलं नुकसान त्यांनी भरपाई करून द्यावे.
आर्थिक, सामाजिक आणि शारीरिक.
आर आर्थिक व सामाजिक शारीरिकचे नुकसान झालं आहे, त्याचं मला भरपाई पाहिजे.